नागपूर तुरुंगाच्या मागच्या दारातून पांढरा सदरा, पांढरी दाढी, डोक्यावर पांढरी टोपी घालून तो बाहेर आला. पाहायला जमलेल्या गर्दीला हात उंचावून अभिवादन केलं आणि त्यानंतर पोलिसांच्या गाडीत बसला. पोलिसांच्याच गाडीतून नागपूर विमानतळावर पोहोचला, मुंबईत दाखल झाला आणि त्यानंतर आपल्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या दगडी चाळीत एंट्री केली. दगडी चाळीत त्याची एंट्री होताच डॅडी डॅडीच्या नावाने घोषणा दिल्या गेल्या आणि सगळा परिसर दुमदुमला. कुख्यात don अरुण गवळी याची जामिनावर सुटका झाल्याची चर्चा काल मुंबईतच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात होती. तब्बल सतरा वर्षांनंतर अरुण गवळी हा तुरुंगातून बाहेर आला. मात्र ज्या कारणामुळे त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली ते कारण म्हणजे शिवसेना नेते कमलाकर जामसंडेकर यांचं हत्याकांड नेमकं काय होतं यावर आपण आज एक नजर टाकणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय लोकसत्ता लाईव्ह. कधी काळी मुंबईमध्ये आमदार राहिलेल्या कुख्यात डॉन अरुण गवळीची काल तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला नागपूर मध्यवर्ती तुरुंगातून सुटका झाली. शिवसेना नेते कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्याकांड प्रकरणामध्ये मागील सतरा वर्षांपासून अरुण गवळी हा जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. हे हत्याकांड प्रकरण नेमकं काय होतं हे जाणून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल. झालं असं की दोन मार्च दोन हजार सातच्या संध्याकाळी पावणे पाचच्या सुमारास त्यावेळेचे शिवसेना नेते कमलाकर जामसंडेकर हे आपलं काम उरकून आपल्या घाटकोपरमधील राहत्या घरी आले होते. घाटकोपरमधील असल्फा विलेज इथल्या रुमानी मंजिल इथे जामसंडेकर राहत होते. जामसंडेकर हे त्यावेळेचे शिवसेना नगरसेवक होते आणि त्यांनी अखिल भारतीय सेनेचे उमेदवार अजित राणे यांचा तब्बल तीनशे सदुसष्ट मतांनी पराभव केला होता. जामसंडेकर आपल्या घरी असताना त्यांची पत्नी म्हणजेच कोमल या त्यावेळी कामानिमित्त बाहेर होत्या आणि त्यांची भाची मनाली हिरे ही स्वयंपाकघरामध्ये काम करत होती. जामसंडेकर घरी आल्याचं पाहताच त्यांच्या रुमानी मंजिल या चाळीबाहेर एक दुचाकी येऊन थांबली. दुचाकीवरून चार जण उतरले. त्यातील एक जण हा जामसंडेकर यांच्या घरापाशी गेला आणि एकाएकी घरामध्ये शिरून त्याने आपल्याबरोबर आणलेल्या बंदुकीतून जामसंडेकर यांच्यावर गोळीबार केला. हा गोळीबार इतक्या जवळून झाला तो अक्षरशः पॉइंट ब्लँक रेंजमध्ये झाला. काही क्षणातच जामसंडेकर खाली कोसळले. आवाज इतका मोठा झाला की त्यांची भाची मनाली ही किचनमधून धावत आली आणि त्यावेळी तिने समोर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या जामसंडेकर यांना पाहिलं. तिने अर्थातच मदतीसाठी धावा केला. लोक जमून आले. जामसंडेकर यांच्यावर हल्ला झाल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली आणि याच गर्दीचा फायदा घेत हल्लेखोर हे गर्दीतून पसार झाले. जमा झालेल्या गर्दीतून जामसंडेकर यांना तात्काळ रुग्णालयामध्ये नेण्यात आलं. मात्र रुग्णालयात पोहोचेपर्यंत जामसंडेकर यांची प्राणज्योत मालवली होती. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं आणि त्यानंतर सुरू झाला तपास.
सर्वात चर्चेत राहिलेल्या शिवसेना नेते कमलाकर जामसंडेकर यांच्या हत्याकांडाचा. खरं तर सुरुवातीला पोलिसांना या प्रकरणात कुठलेच सुगावे मिळत नव्हते. पोलिसांनी कसून चौकशी केली आणि या चौकशी अंती काही धागेदोरे पोहोचले मुंबईतील एका आमदारापर्यंत आणि हा आमदार म्हणजेच अर्थात कुख्यात don अरुण गवळी. त्यावेळी भायखळामध्ये आमदार असलेल्या अरुण गवळी याला पोलिसांनी ताब्यात घेतलं, कसून चौकशी झाली आणि तब्बल एका वर्षानंतर पोलिसांसमोर ही बाब उघड झाली की अरुण गवळी याने कमलाकर जामसंडेकर यांची हत्या करण्यासाठी तब्बल तीस लाखांची सुपारी घेतली होती. साहेबराव भिंताडे आणि सदाशिव सुर्वे यांनी दगडी चाळीमध्ये येऊन अरुण गवळीला कमलाकर जामसंडेकर यांची हत्या करण्यासाठी ही सुपारी दिली होती आणि त्यानंतर हे संपूर्ण हत्याकांड हे घडवून आणण्यात आलं. दोन हजार आठ मध्ये या प्रकरणात अरुण गवळी याला अटक करण्यात आली. दोन हजार बारा मध्ये त्यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आणि तब्बल सतरा वर्षांनंतर अरुण गवळी हा जामिनावरती तुरुंगातून बाहेर आलेला आहे. अरुण गवळी हा आत्ता तुरुंगाबाहेर जामिनावर आला असला तरी या जामिनासंबंधित ज्या कायदेशीर बाबी आहेत ह्या तितक्या साध्या व सरळ नाहीयेत. सतरा वर्षांपासून तुरुंगात असताना उत्तम वागणूक दाखवल्यानंतर आणि शिक्षेविरुद्ध केलेलं अपील हे प्रलंबित असताना किंबहुना हे अपील पुढे सुनावणीसाठी येऊ न शकण्याची शक्यता असताना या सगळ्या बाबी सादर करत अरुण गवळीच्या वकिलांनी कोर्टामध्ये युक्तिवाद केला होता आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केला होता. सुरुवातीला हा अर्ज फेटाळून सुद्धा लावण्यात आला होता, मात्र नंतर या बाबी लक्षात घेता आता आता अरुण गवळीला सशर्त जामीन हा मंजूर झालेला आहे. एकीकडे अरुण गवळी याला शिक्षेतून सवलत देण्यात आली असली तरी या सवलतीविरुद्ध राज्य शासनाने सुद्धा आवाहन करत एक अर्ज दाखल केलेला आहे. यावरती सुद्धा सुनावणी होणं हे बाकी आहे. सर्वोच्च न्यायालयाने आदेश देत असताना अरुण गवळी याच्या शिक्षेविरुद्धच्या अपिलाबाबत सुनावणी ही फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये व्हावी असे आदेश दिलेत आणि दुसरीकडे राज्य शासनाने केलेल्या आवाहनावरती त्या अपिलावरती सुद्धा सुनावणी होणं बाकी आहे. या दोन्ही अपिलांमध्ये जी सुनावणी होईल त्यावरती सर्वोच्च न्यायालयात जो निकाल होईल त्यावरती अरुण गवळी हा तुरुंगाबाहेर राहणार, जन्मठेपेची शिक्षा ही चालू राहणार हा निर्णय होणं शिल्लक आहे. त्यामुळे अजूनही अरुण गवळी याच्या डोक्यावरती तुरुंगवासाची टांगती तलवार आहे. मात्र तूर्तास अरुण गवळी हा जेलमधून बाहेर आलाय आणि अरुण गवळीच्या जेलमधून बाहेर येण्याची चर्चा ही थांबण्याचं नाव घेत नाहीये.